कायच करू ह्या माणसाचं मी. रोज वाट बघावं लागतंय, रोज देवासारखी. येते नुसतं भांडणाचं क. आता कायच करावं. आता आज बी एवढा उशीर झालाय, अजून पत्ता नाही ह्या माणसाचा यायचा. कुठं बसला असेल काय माहिती. कधीच नीट येत नाही. दारू पिऊन नुसतं डुलत डुलत घरी यायचं आणि घरी येऊन माझ्यावर ताव काढायचा. आता आज बी तसंच असेल, बघतेच मी याच्याकडे, आज करून तर द्यायला काहीतरी. किती वाट बघावं काय माहिती ह्या माणसाची. काय करावं काहीच कळना झालंय.
चांदणे कुठे गेली?
कुठं जाणार आहे? हा, मसनात जाऊ का?
बस. काय म्हणते बोल.
काय म्हणू मी?
औषध आहे.
कशाला राहू दे की उशी दे.
हा.
आज बी पिऊन आलात ना?
हम्म.
का कशासाठी एवढं काय टेन्शन असते एवढं पिऊन यायला?
तुला काय सांगू माझं टेन्शन. हं?
हा, काय सांगता तुमचं टेन्शन?
सारखं कामावर कामावर, मिनटभर वेळ भेटत नाही जेवायला का कशाला.
हा, लाज वाटते का थोडी तरी तुम्हाला? हा, रोजचा तमाशा आहे तुमचा हा. आणि काहीतरी जीवाला थोडीशी तरी शरम येऊ दे हो तुमच्या. आज सुद्धा पिऊन आलात तुम्ही. हा,
ते बघ, तुला सांगितलं ना, बडबड करायची नाही.
अच्छा, हा, म्हणजे मीच बडबड करतेय ना?
हा, मी कमावताय ना, मी पगार पाणी कमीतोय, तुला आयतं बसून खाऊ घालतोय.
हा, बर,
आता माझ्या डोक्याला टेन्शन द्यायचं नाही अजिबात.
हो का?
हो हो.
मी टेन्शन देते तुमच्या डोक्याला? हा, आता माझ्यामुळे टेन्शन व्हायला लागलंय का तुम्हाला? कोणत्या गोष्टीची कमी करते मी घरामध्ये तुमच्यासाठी, सांगा ना तुम्ही मला. हा
हे बघ, इतक्या दिवस तुम्हाला टेन्शन देत नव्हती, मला काय लागत ते मला भेटत नाही.
हा, बर, हो का?
हा, म्हणून मी आता टेन्शन मध्ये दारू पितो.
आणि अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला कोणती गोष्ट हवी आहे ती भेटत नाही म्हणून तुम्ही दारू पिताय का?
हा.
कोणती गोष्ट भेटत नाहीये तुम्हाला? कोणत्या गोष्टीची खुशी नाही घरामध्ये सांगा बरं. इतकं मोठं घर करून ठेवलंय, एवढे पैसे कमवता तुम्ही, सगळ्या गोष्टी घरामध्ये आणता तुम्ही, आणि मी सगळं सासवते ना, सगळ्या गोष्टी सासवून सासवून तुम्हाला करते, सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्हाला जी खुशी पाहिजे ती सगळं करते मी घरामध्ये. हं?
हं.
मग कशासाठी हा तमाशा, कशासाठी रोजचा तुमचा, कशासाठी?
कारण की एन्जॉय करायचा मला, एन्जॉय.
अच्छा,
कारण की पैसा जास्त होत चालला माझ्याकडं.
हो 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 हो, पैसा जास्त होत चाललाय म्हणून हा तमाशा करता का तुम्ही?
हा.
हा तुमचा एन्जॉय आहे का?
हं.
अरे हाच एन्जॉय ना एक दिवस असा डोक्यावर पडेल ना तुमच्या, तेव्हा कळेल तुम्हाला.
अच्छा, तुम्हाला शिकवायचं काम कमी करा, तुला एक सांगतो, माझ्या डोक्याला ताण देऊ नको.
हा, अच्छा, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की मी तुमच्या चांगल्यासाठी मी तुम्हाला सांगते आणि असं वाटतं की मी तुम्हाला शिकवते.
हा. हम्म.
मग काय झालं, शिकवलं तर काय झालं तुम्हाला? मी चांगलं शिकवतेय ना.
तू दिवसभर मशिवाने झोपेल राहती क्वाटवर, मी आठ घंटे ड्युटी करून येतो.
बापरे, हे बघा ना, आता हे खूप झालं बरं का. म्हशीवानी मी घरात झोपते का? हा, आणि तुम्ही बैलासारखं पिऊन येता त्याचं काय?
हम्म, तू काय करते? मी माझ्या पगारातून पेतो मी.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमच्या
कथा बापाच्या.
आणलं मी प्यायला.
हा हा, तुमच्या बापाच्या कमाईचं पिता ना तुम्ही.
हम्म.
मी तर आयतं बसून खाते घरामध्ये, है ना?
हम्म.
असंच म्हणायचंय ना तुम्हाला, आयतच खाते ना मी?
हम्म.
हम्म, बरं ठीक आहे, बघतेच मी आता ना आयतं कोण खाते, कोण काय करते, सगळ्या गोष्टी मी बघणारच आहे.
हम्म.
तुमचं ना बघतेच मी आज ना, तुमची वाटच लावते बघा तुम्ही.
काय भाजी बनवली तुझ्या जेवायला?
भाजी जेवायला देते मी तुम्हाला चांगलंच, देऊ का जेवायला?
ये बाय, ज्यादा बोलले तर दात पडेल हं.
तुम्ही जर माझे दात पाडायचा प्रयत्न जरी केला ना, आता तुमचा भुवाच करीन मी डायरेक्ट.
ए जाय का तुझ्यासारखे लय बघितलं मी.
हो का? माझ्यासारखे किती बघितले? उठून बोला बरं जरा मला. उठा उठा ना, उठून बोला ना मला. तुम्ही किती बघितले माझ्यासारखे, तुम्ही सांगा बरं मला किती बघितले, बोला ना.
लय बघितलं लय. तुला एक सांगू का, माडीवर पैसा जर असेल तर माडीवरली खाली येईल येऊ मिनिटात.
हम्म? अच्छा बर, म्हणजे एवढी आता तुमची लेवल झाली का?
हो हो लेवल आहे.
एवढी लेवल झाली?
बाबूराव म्हणतोय मला, बाबूराव.
पहिलं नीट डोळे उघडून इथं बायको समोर बसली ते बघा पहिले, चालले वरच्या महाडीवरची खाली आणायला.
हा.
हा हाय का लेवल तेवढी? उगाच दारू पिऊन उडायचं नाही एवढं, कळलं ना? नीट जरा, इज्जत आहे आपली ह्या समाजामध्ये आणि ह्या सोसायटीमध्ये पण.
हम्म.
हे असलं करून ना काही बी तमाशा करू करू ना इज्जत नका घालून घेऊ.
मी बघ, मी आपल्या घराच्या घरात करतो डांगडे, बाहेर नाही दाखवत जगाला मी.
अच्छा हम्म. हो का? आणि घरातल्या घरात डांगडिंग का करता तुम्ही? माझ्यासमोर बी असं म्हणजे प्रॉब्लेम क्रिएट करता का तुम्ही? रिकाम आपल्या दोघांमध्ये भांडणं होतात, कळलं ना? आणि ह्या तमाशामुळे ना मी तुमचं ना एकदाच ना काय आहे ते लास्ट आणि बेस्टच करणार आहे बघा तुम्ही.
भांडण आहे ना तू करायला लावते.
अच्छा, मी करायला लावते का तुम्हाला भांडण? कशामुळं?
तर रात्री सकाळी डब्याला काय दिलं का मला तू डब्याला?
काय दिलत?
सांग, तू सांग.
नाही तुम्ही सांगा ना काय दिलत?
शेवग्या शेंगा कोणी कोरड्या देईल का सुक्या करून? शेवग्या शेंगा कोरड्या तुझ्या बापानं का तुझ्या आईनं बनवल्या होत्या का शेवग्या?
कोरड्या कोरड्या दिलते मी तुम्हाला, कोरड्या दिलत्या.
हा, तिला गेल्या नुसतं चोखावं लागल्या त्या. हा
जाता जाता सगळं मधलं सांडून दिलं असेल खाली, आता त्याला मी काय करणार आहे?
हम्म.
हा
मी सकाळी काय पिऊन गेलतो काय ड्युटीवर?
तसंच केलं असेल म्हणून झालं असेल तुमच्यासोबत ते.
अगं तुला नवरा संपवायचा आहे मला वाटतं. हम्म.
तुम्ही जे हे असलं रोज रोज करून येणार ना, मी शेवटी तेच करेन.
काय
तुम्ही जे ऐकलं तेच. काय म्हणून नका ओरडू माझ्यावर ना, जास्त दमजोर चढवायचं नाही काय.
रे बघ, तुला तुला रात्री संपूर्ण गेला डोकं लावशील तर एक जण ठेव.
बरं ठीक ठीक आहे ठीक आहे. मला ना आता बघायचंच आहे तुमचं.
हा,
मी काय करते आता भाऊजीला कॉल करून बोलवून घेते.
कोणता भाऊजी?
कोणता भाऊजी? आल्यावर आल्यावर कळेल तुम्हाला.
कोणता भाऊजी?
मी भाऊजीला कॉल करून बोलवते, थांबा ना.
एवढा आपल्या रूम मध्ये कोणाला बोलायचं नाही. जर बोला दात माडीन.
बोलायचे ना, बोलवते मी, बोलवते, थांबा.
दोघांत मध्ये विषय हा.
आवाज बंद करा. हॅलो भाऊजी, आत्ताच्या आता तुम्ही घरी या. तेव्हा का या माणसानं माणसाचा ना रोज रोज मी असलं बघून घेणार नाही बरं का, सांगलेलं मी तुम्हाला पहिलं. आत्ताच्या आत्ता घरी या तुम्ही, आल्यावर सांगते मी काय झालंय ते. भाऊजी तुम्ही पहिलं घरी या, या पटकन. हा ठीक आहे, या पटकन या. आता ना भाऊजी
हा, हा.
कोण आहे तिकडं?
नाही,
कोण आहे तिकडं? कोणाला बोलताय? लगेच कोण दिसलं तुम्हाला तिकडं?
तो फोन लावला होता तो भाऊजी काल आला इथं?
म्हणजे दिसला बी का लगेच तुम्हाला?
मग कोण होता तो?
हा मरण आता दिसत असेल ना समोर.
कोण होता तो मग?
कोण होता तो? अजून कुणी आलंच नाही. येऊ लागले आत्ता येऊ लागले, थांबा जरा, आल्यावर कळल तुम्हाला कोण आहे ते. हम्म कशाला उशी बिशी काही घ्यायचं नाही, झोपायचे प्रयत्न करायचे नाहीत आता.
औषधे अगं मला पडू दे.
जो तमाशा चालू होता ना तोच चालू ठेवा, कळलं का?
किती वाजले आता?
म्हणजे आता कोणतरी येणार आहे म्हणून पुंगी वाजली का तुमची?
ए कोणी येऊ द्या काय, माझं कोणी काही करू शकत नाही.
हा उतरू दे ना. हे गुब्बारा जो फुगलाय ना आता तुमचा, हवा बघा कशी काढते मी आता, थांबा
हा तुझा हे का हवा काढणार आहे?
येऊ द्या ना भाऊजीला, भाऊजीला येऊ द्या तो का आलेत वाटतं दरवाजा वाजवायला, मी घेऊन येते त्यांना.
मला बघू दे कोण कोणाची हवा काढित ते बघ आता तू. तुला जा की तुझ मी आज.
थांबा इथंच बसा तुम्ही, आता बघतेच मी तुमची, बघा कशी उतरवते तुमची आता हवा.
तुझा
थांबा बसा इथंच बसा, मी आलेच.
नाही वय आईची डुक्कर मारली तुझे नाही.
भाऊजी आले का तुम्ही? हे तुमचाच मित्र आहे ना?
हो.
कसलं आहे हो खरंच, रोजची भानगडे बघायची ही, रोजची. बघा बोला त्याला काहीतरी सांगा समजून.
काय केलं त्यानं आज?
मी लय थकले बाबा, हे रोजचं मला नाही पटणार हे असं.
काय काय केलं काय त्याने आज?
अहो रोज पिऊन येते, रोज पिऊन येते, रोजच भांडण आहे घरामध्ये. हा कसं सहन करू मी सांगा बरं तुम्ही? आज मी योगा थकले आणि तुम्हाला कॉल केला मी. आज मला जे आहे ना ते सगळं लास्ट अँड बेस्टच करायचंय, मला काहीच ऐकायचं नाही ह्या माणसाचं बरं का. त्याला नीट समजावून सांगा तुम्ही.
दोनच दिवस झाले मला भेटला होता, दोनच दिवस झाले मला भेटला होता आणि तीन हजार रुपये मला मागत होता. मी नव्हतो देणार, पण मला तुमचं कारण सांगितलं.
माझं
मला माहीत आहे तो खोटं बोलत होता, पण दिलं. पण नाही आता बस. बाबूराव, ए बाबूराव, मूर्ख आहे यार, याला कळत नाही. एवढी सोन्यासारखी बायको घरात आहे, कसं तिला जपावं. हां हां, पितात ना लोक, पितेत दारू, पण लिमिट. कशाचं टेन्शन आहे याला? हां नाही, काय टेन्शन कशाचं आहे त्याला?
विचार तुम्हीच विचारा त्याला कसंच टेन्शन आहे,
पगार येतो, पगार आला की तो चार चार दिवस कामाला जात नाहीये. हां, अरे आहे सरकारी नोकरी, ठीक आहे ना, पण ते किती दिवस असं याची नाटकं सहन करणार
म्हणूनच मी आज तुम्हाला बोलवले भाऊजी इथं.
नाही आहे. त्याचा फायनल काय असेल ते डिसिजन आज करून टाकू.
हा ते तुम्हीच करा आता काय करायचं ते. मी तर त्याला सांगितलंय बघा, आज मी तुझं ना लास्ट अँड बेस्टच करणार आहे म्हणून त्याला सांगितले.
मला धमकी देतोय तू अजून?
काय
चालू कर ग.
हम्म? तुझे दातच पाडून टाकीन म्हणे, माझे दात पाडून निघालाय तू.
धमकी? बापरे,
बघा कशी तळमळ सुटली.
नाही.
काही गरज आहे का एवढी प्यायची? अरे पोटामध्ये एवढी आग पडते आहे, तळमळ सहन नाही करू शकत, काही गरज आहे एवढी प्यायची?
जेवला नाही किती दिवस झाला तो?
अहो डब्बा देते की मी बनवून, आता मला काय माहिती जेवते का नाही, तुम्ही काय जाऊन बघते का त्याच्या कामावर?
हो ना, पण दारूमुळे जेवतो का नाही तेच विचारतोय मी.
संध्याकाळी तर जेवतच नाही, आता काय सांगू तुम्हाला.
आज पण जेवला नाही ना तो?
आज बी जेवला नाही, आलं की असं पडून राहते, कसं जेवल ते?
नाही, बास झाला आता, खूप नाटकं झाली त्याची. आता मी माझ्या परीनं बघतो काय करायचं.
हा बघा, करा काय करायचं.
बाबूराव, ए बाबूराव, बाबू उठ बरं.
हा कोण आहे? ए कोण आहे का?
कोण आहे?
ए उठ, उठ म्हणजे कळतं का तुला?
उठता का तुम्ही?
ए डोक्याला ताण नको तुला सांगितलं ना.
बघा असं बोलते.
उठ.
उठ, उठून बस. मी भाऊजीला बोलवलंय, भाऊजी सोबत बोलायचं.
आहे का जाग्यावर? हम्म?
या इकडं, अलीकडे या, बोला.
नाही नाही नाही, बस बस, त्याला बोलायची इच्छा नाहीये. शून्य मिनिटात निघायचं इथून ना, डोकं खायचं नाही.
का
शून्य मिनिटात इथून निघायचं, डोकं खायचं नाही. तुला प्रेमानं सांग.
म्हणजे घर माझं, तुला मी बोलवलंय का?
तुझं घर घर घ्या शब्दाचा अर्थ
आवाज कमी करा, कमी आवाजात बोलायचं, कळलं ना?
माझं डोकं खवळून देऊ नको हा, तुला एक सांगतो.
कशामुळं?
हा
डोक डोकं आहे का तुला? मूर्ख, तू निघ, चल. तू मार खाशील हं? पटकन निघतो. त्या बिचारीला झोपू दे. चार दिवस झालं तुझी नाटकं सहन करते ती. मी इग्नोर करतोय त्या गोष्टीला, पण आज शांत बसणार नाही. तुला उठ म्हटलेलं कळतं का?
हम्म.
मारे ना बाबूराव, पटकन निघ. आणि मी हिला उद्याच्याला सोडणार आहे तिच्या आईकडे. चल निघ, नाही राहायचं.
हम्म, नाही राहणार मी तुमच्यासोबत, कळलं ना आता?
चल चल उठ, चल निघ निघ जा. तुला दारू प्यायची ना?
जाय निघून जाय सकाळी.
कोण नि मी
हा
हा
मी निघून जाणार नाही आत्ताच. आत्ताच्या आत्ता ना तुम्ही घरातून चालते व्हायचं.
चल निघ, चल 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 चल, उठ उठ उठ, चल उठ.
मी जाणार नाही जाणार, उद्याच्या उद्या कळेल ते मला. उठा इथून, व्हा घराच्या बाहेर,
ते ना लात लायकी आहे का त्याची?
वा जा घराच्या बाहेर निघा.
चल चल. तुला बायको प्यारी नाही रे मूर्ख, चल निघ.
तुला जायचं तुझं मी थांब, परत पिऊन येतो.
बघते मी, परत पिऊन येतो.
तुला बायको प्यारी नाही रे हरामखोरा, तुला प्यारी आहे दारू.
हम्म,
आणि दारूच दारूच पी आणि तुझा सर्वनाश करून घे मूर्ख.
मग काय भाऊजी, बघा बरं तुम्हीच. हा एवढं चांगलं सगळं घरात चालू असताना जिंदगी स्वतःच्या हाताने बरबाद करून घेऊन आलाय तो माणूस. आता मी काय करायचं सांगा बरं तुम्ही? हा
काय करू नको. हे बघ, आता तू काहीच करू नको. जे काय करायचं ना मी करतो.
अहो पण असं कसं काही नको करू मी? हा आता तुम्हीच सांगा मी काय करायला पाहिजे? माझ्या मायबापांना एवढा चांगला कमाईदार माणूस आहे, नोकरीवाला आहे म्हणून त्यासोबत लग्न लावून दिलं, आणि हे असलं माझ्या नशिबात पडलंय. रोजचा तमाशा आहे, किती कंटाळा, याचं किती सहन करू मी सांगा बरं? लय कंटाळा आलाय मला तर.
हे बघ, आता ते सगळं टेन्शन सोड. त्या बाबूरावचा काय बंदोबस्त करायचा, कसा बंदोबस्त करायचा माझं मी बघेन. ऑलरेडी मुंबईमध्ये फ्लॅट आहे, तुला माहीत आहे माझा भाईंदरला.
हम्म.
त्या फ्लॅटमध्ये तू राहा, आईवडिलाकडे पण जायची गरज नाही.
अहो पण मग मी एकटी कशी राहणार तिथे?
मी येईल ना सोनू, मी येईल तिथे, तू नको टेन्शन घेऊ. ओके?
हां पण मग अं, तुम्ही काय नेहमी थोडी माझ्यासोबत राहणार.
राहणार तुझ्यासाठी बस. मुंबईला माझ्या मीटिंग्स असतात, तुला माहिती आहे, म्हणून तर तुला शिफ्ट करतोय तिकडं.
हम्म. हम्म. ठीक आहे, आता तुम्ही म्हणताय तर मी राहायला तयार आहे. पण मग तुम्हाला माहिती आहे, आता हा माणूस माझ्या लाईफमध्ये आला तसं खरंच मला कुठलं सुख भेटलं नाही. अहो कधी खुश सुद्धा केलं नाही त्या माणसाने मला. मग आता परत एकटीला राहायचं म्हणल्यावर कुठली खुशी आणि कशाचं काय? नुसतं फ्लॅट भेटलाय, राहते आनंदानं, बस हेच होणार आहे.
हे बघ पिलू,
हम्म.
तुला एकदा सांगितलं ना टेन्शन घ्यायचं नाही. आणि मी काय तुला एकटीला फक्त पाठवत नाही आहे.
मग
माझ्या मीटिंग झाल्या की मी थांबणार ना तुझ्याजवळ.
हम्म.
आणि तुला लागणारे पैसे वगैरे कॉल करायचा, फोन पे करत जाईल तुला.
हम्म.
आणि आपण ज्या फ्लॅटला राहतो त्याच्याच पलीकडे तर मॉल आहे, तुला काय पाहिजे ते घेऊन ये तिथून. ओके?
हम्म.
खुश?
ठीक आहे.
आता मूड फ्रेश कर. आणि ऐक, त्या बाबूचा विषय घ्यायचा नाही आहे.
हम्म. त्याचा विषय तर मी घेणारच नाही हो, तुम्हीच नाव नका काढू त्याचं, मला नाही माहिती.
ऑलरेडी तुझा मूड खराब आहे ना,
हम्म.
फ्रेश करायला आलोय मी.
हो का? बरं.
म्हणजे तू केसांना गळा कापितो काय मित्र मित्र म्हणून? बर, बघतो तुझ्याकडे काय आहे? हं? काय करतो त्याच्याबरोबर? बोल पटकन.
मी कुठं काय करत होते?
नाही तोच करीतो ना सगळं?
मी काहीच करत नव्हते.
हा
तुम्ही मला एवढं घाणेरडं संशयानं विचारताय ना, हा तुम्ही जेव्हा इथं प- पिऊन पडले होते तेव्हा मी तुम्हाला उठवत होते.
हा हा हं.
हा, उठले का तुम्ही? भाऊजी आले तर उठा बरं तुम्ही, त्यांना दोन शब्द बोला म्हणून तुम्ही उठले त्यावेळेस? हा, उठले ते उठले, डायरेक्ट पिऊन येतो मी परत म्हणून गेले निघून तुम्ही.
अच्छा, बरं मी इथं पडेल होतो तो मा त्याने उठवलं आल्या बरोबर.
हा हा.
फोन कोणा केला? तोच केला ना, त्याला बोलावलं.
अहो मीच फोन केलता तुम्हाला समजावून सांगेल म्हणून.
हा
मला काय माहिती तुम्ही पिऊन येताल आणि तुमचा तो फायदा घेईल, मलाच समजावून सांगत बसला इथं.
हा ना, मग समजून सांगितलं लगेच बी लागला.
म्हणजे आता त्याला मी तर काय करणार आहे, तो जबरदस्ती करत होता. आता तुमच्या ह्या असल्या घाणेरड्या
मग तुला आरडा ओरडा करता नाही आला का? गागाट नाही करता आला का लगेच?
केला ना म्हणूनच तुम्ही आले वाटतं ना ऐकून.
हा का बरं तो का मोबाईल नव्हता का? मला फोन नाही करता आला का लगेच? हा
तुम्हाला फोन करायला तुम्ही होते भानावर?
मग मी कुठे गेलतो? काशला गेलतो का?
भानावर होते का तुम्ही? पिऊन राहता नेहमी नेहमी.
ए बाय, खरं बोल हा?
खरं बोल म्हणजे काय?
खरं बोल. तो आता काय केलं मावली ना, सगळी उतरवली, पण तुला आता आहे ना मी सकाळी दाखवतो माझा धिंगाणा कसा राहतोय तो.
हा, तुम्हाला येतच काय त्याच्याशिवाय?
हा
सकाळ संध्याकाळ नुसतं दाखवतच राहता तुम्ही, येतच काय तुम्हाला त्याच्याशिवाय?
हा? तुला काय कमी पडलं का मागून? काय कमी पडलं मला सांग,
असा प्रश्न का करता तुम्ही मला?
मला सांग तू.
असं केलंच काय मी?
केलं काय म्हणजे माझ्या डोळ्याने बघितलं मी.
हो बघता ना तुम्ही तुमच्या डोळ्याने.
हा, तो हात काय टाकीतो असा, तुला असं घेतो काय, हे करतो काय? हा माझ्या काय बघितलं?
अहो तुम्ही बघितलं ते एकदम खरं आहे, पण त्याच्यात माझी काहीच चुकी नाही हो, खरं सांगते मी तुम्हाला, काहीच चुकी नाही माझी. तो माणूस माझ्यावर जबरदस्ती करत होता.
हा ना?
हा, तुम्ही जर त्याच टायमाला उठले असते, त्याला बोलले असते तर असं काही घडलं असतं का सांगा बरं तुम्ही? म्हणून मी सांगते तुम्हाला, दारू पिऊ नका. लोक असा फायदा घेतात दारू पिण्याचा. आता तुम्ही सांगा, पिणार पिणार का तुम्ही?
बरं आता इकडं पुढे दारू पिणार नाही मी, पण तू जर इकडं पुढे जर अशी जर वागली आणि जर त्याला कधी रूम बोलावलं, त्याची माझी मैत्री तुटली. आता शेवटची वॉर्निंग तुला. तो आपल्या दारात नाही, मी त्याच्या घरात नाही.
ठीक आहे
हा
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना तसंच होईल, पण तुम्ही दारूला हात लावायचा नाही.
हा अजिबात लावणार नाही बस.
ठीक आहे,
हा मग चल आता मला जेवायला वाढून दे.
मी तुम्हाला जेवायला वाढते, पण आज आजपासून सांगते मी तुम्हाला, असा जर तमाशा तुम्ही परत केला तर हे बघा तुमच्या लाईफमध्ये ना अशाच गोष्टी घडत राहणार. मग तिथं मला बोलू नका तू असं का केलं, तू असंच की करतीस, मला ऐकायचं नाही मग हे काही.
हा मी काहीच करणार नाही, पिणार नाही.
हम्म,
माझी ड्युटी आणि माझं घर चालेल.
हम्म. हा ठीक आहे.
हा तू जर माझ्या नजरात जर बसली इकडं तिकडं तर मग मी तुला ठेवणार नाही.
हम्म.
मग एक ध्यानात ठेव.
ठीक.
चुकीचा पाऊल जर दिसला तुझा टाकताना.
हम्म. बरं मला एक सांगा, तुम्ही तुम्ही जर नीट राहिले माझ्यासोबत, मला खुश ठेवलं, तर मी कशाला चुकीचा पाऊल? आणि असं कसं बोलताय तुम्ही? मी काय चुकीचं पाऊल टाकत होते काय आता? आ लोक येऊन काही पण जबरदस्ती करतील आणि त्याच्यात मला चुकीचं काढणार का तुम्ही?
अरे पण आपल्या नवरा बायकोचा वाद होता, तू त्याला त्या काळ्या उंदराला बोलायची काही गरजच नव्हती ना. हा, तो कोण लागून गेला आपला? तो मित्र माझा तिकडं घराच्या बाहेर, आपल्या घरापर्यंत काय गरज होती त्याला बोलायची?
मला वाटलं तुम्हाला
तुला हाऊस आलते का? तुला हाऊस आलते का?
मला कशाची हौस आली?
ते मा को जिरत नाही का तवाली?
म्हणजे तुम्ही आता दात पाडली म्हणजे इतकं आतापर्यंत तुम्ही चांगलं बोलत होते, अचानक काय झालं तुम्हाला?
हे बा दात पडला. हा हा त्याच्या आईचा उंदीर झाला त्याचे.
चढली का अजून?
हा नाही, मला डोक मला झोपच येणार नाही रात्रभर.
चढली ना? हम्म.
हा
अरे सुधरणार नाही तुम्ही, नाही सुधारणार तुम्ही.
सुधारणार नाही ना?
हा, नाही सुधारणार.
नाही, तू सुधार, तू सुधार, बोलून घे जाय, तू सुधार, मी आहेच आहे.
हम्म. ठीक आहे, तुम्ही ना असंच राहा, करत राहा असंच.
हम्म
मी नाही सुधारणार ना, नाही सुधारणार ना. करा तुम्हाला काय करायचं ते करून घ्या.
हम्म चाल जेवायला दे, जेवायला दे मुकाट्याने चाल.
जेवायला बी देणार नाही मी तुम्हाला आज. नाही देत.
जेवायला एका लातच नीट कर आता. हा आईला तो काळा उंदीर एकदा सापडू दे परत एकदा, जर नाही तोंड ठेशील त्याच तर काय.